आणि गेल्या सात दिवसांपासून लक्ष्मण हाकेंचं उपोषण सुरू असून आज आंदोलकांनी अंबड शहर बंदची हाक दिली आहे. आज विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, जितेंद्र आव्हाड उपोषणस्थळी भेट देणार असल्याची माहिती मिळते.
laxman hake यांच्या उपोषणाकडे सरकारकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला आणि त्यानंतर काल विविध ओबीसी संघटनांनी अंबड शहर बंदचं ऐलान केलं. आपण बघू शकत असाल तर या ठिकाणी अनेक अनेक दुकानं आहेत जी अजूनही बंद आहेत. काही दुकानं उशिरा उघडत असतात, मात्र काही लवकरही उघडत असतात. ही सगळी दुकानं या ठिकाणी सध्या बंद असल्याचं पाहायला मिळत आहे. laxman hake यांचं उपोषण उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे, मात्र आजही सरकारकडून कुठलेही ठोस उपाय उचलले जात नाही, ठोस पाऊल उचललं जात नाही. अशा अवस्थेमध्ये आंदोलक कुठेतरी आक्रमक होताना दिसत आहेत. काल धुळे सोलापूर महामार्गावरती टायर जाळून या आंदोलकांनी निषेध व्यक्त केला. सरकारची भूमिका जी आहे कुठेतरी ती आंदोलकांच्या बाजूने नाही आहे. laxman hake यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे, अशा प्रकारची भावना आहे. आणि काल laxman hake यांची तब्येत ढासळत असताना ही सगळी आंदोलक भावनिक होऊन रस्त्यावर उतरली होती आणि त्याच अनुषंगाने काल ओबीसी संघटनांनी अंबड शहर बंदचं ऐलान केलं. आणि आपण बघू शकत असाल तर शहरामध्ये बंद पाहायला मिळत आहे. रस्त्यावरची जी रहदारीचा मुख्य चौक आहे त्या ठिकाणी सध्या शुकशुकाट पाहायला मिळत आहे. एकूणच laxman hake यांच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. अशा अवस्थेत सरकार नेमकी काय भूमिका घेतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र ओबीसी संघटना आता आक्रमक होताना दिसू लागलेल्या आहेत. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह रवी मुंडे, ABP Majha, Ambad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.